या जरा तू सुरुवात आहे.
अरे यार, फुटला.
ये चल आतमध्ये, ये चप्पल काढ. तू राजा दिले सुरुवात. झाला उद्घाटन.
शिजला ते धीरजने उचलला तो फोडून टाकला. नाही, शिजलाय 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 तरी पण शिजलाय, चांगला शिजलाय.
फक्त एकदाच लावायची आत. शिजलाय शिजलाय. दादा तिथे सूर्य आणा ना.
मस्त आलं. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील मोरे, माझ्या कोकणमध्ये पुन्हा या मराठी चॅनलवरती पुन्हा नवीन स्वागत करतो. तर आत्ता मी जाणार आहे खेडला पोपटी सामान आणायला. तर माझ्याबरोबर आहे धीरज आहे, धीरजची बायको आणि टोटल आम्ही चौघं जण आहे. माझ्या पाठी आता कोणातरी घेईन तर सगळं सामान घ्यायला. तर चला आपण जाऊया खेडला. झाली की नाही तयारी?
हा निघाले.
हा धीरज, हा धीरज, धीरजची मम्मी.
युट्यूबवर आहे.
यूट्यूबवरती
कोण आहे?
कोण आहे ना
मैत्रीण युट्यूब वरती.
व्हिडिओ अपडेट करते.
धीरजची बायको वहिनी आहेत, त्या पण चालल्यात यूट्यूबला.
कोण आहे नाही तो हे करतो.
चाललं खेडला आता. तर आपण आता खेडला जाऊ. तर काही सामान आणणार आहे, पालखीचं सामान. आणि पालखी आहे सोमवारी आहे पालखी. त्याआधी जरा ते पालखीचं थोडंसं सामान आणायचं आहे आणि फुला बिलांचं तर नंतर बघू, उद्या बघू फुलांचं. तर चला जाऊया आता खेडला. तर आता आपण पोचलो आहे भरण्या नाक्याला, त्यांची वाट बघत बसूया. काय सांगायला पुन्हा खेडची पालखी. आपलं झालं पाया पडून. चला सामान तर घेतलं आहे. त्याला ते मिसळ खायला, ते जाधव काय राष्ट्रीय मिसळ, ते मिसळाचं हे फूल आहे हॉटेल. इथे खूप गर्दी असते इथे.
आपण आपलं आता पालखीसाठी इथून सामान घेतलं आहे, तर आता रेडी झालंच असेल, ते घेऊन निघूया आपल्या घरी. तर चला. तर मित्रांनो, आत्ता आलो खेडवरून जस्ट. तर सगळं सामान विमान घेऊन आलो आहे, ते पालखीचं पण घेऊन आलो सामान. तिकडून नंतर आपण पोपटीसाठी आपण कांदा एक मटका घेऊन आलो आहे. आणि काय भाज्या का लागतात, पावटा आणि भांबोटीचा पाळा तर भेटेलच इथे आपल्या चोंड्यामध्ये मरणाचा पडलेला आहे, तो आपण घेणार आहे. आणि चिकन आणि अंडी आपण इथनंच घेऊया गावातनं. काय चला, आणि बस बाकी काही नाही, झाली सगळी तयारी. तर आपण जाऊया पोपटी बनायला. चला तर चला आत्ता जाऊया भांबोड्याचा पाळा गोळा करायला. भांबोड्याचा पाळा एकदम हिरवा लागतो, एकदम चांगला फ्रेश. तर चला तोडूया. हाय खूप आहे हो का, किती जवळच आहे, घराच्या बाजूलाच आहे, कुठे जायची गरजच नाही. हो, हा भांबोडीचा पाळा असा असतो. याला एक प्रकारचा ना वास असतो चांगला याचा, म्हणजे ओवासारखा वास येतो याचा. किती आहे ते इथे भांबोडीच्या पाल्याची कमीच नाही, खूप आहे. हे आमच्या आबांना सांगितलेलं आहे केळीचे पानं काढून ठेवायला. <laughs> बघा, तिथे केळीचे पानं काढून ठेवले तिथे. <laughs> यांची केळीची झाडं खूप आहेत बघा इथे, आमच्या इथे जवळच भेटलीत. हा माझा घर इथे, इथे घर, इथे भांबोडीचा पाळा आणि केळीचं झाड सगळं जवळच भेटले, टेन्शन नाही.
मडक्यात जा असे टाकलेली सगळी.
आपल्याला शेकोटी करण्यासाठी तर पेंट्या लागणार आहेत, तर पेंट्या आम्ही इथं आणलेत. वेस्टेज गवत तर थोडंसं भेटणारच इथे, आणि लाकडं तर आपल्याला फाट्यात आहेत आपल्याकडे. चला घेऊन जाऊया.
ये धीरज, खाली याच्याकडे जाऊन या, आव्याकडे. आव्याला बोलूया, आव्याला बोलूया.
अरे तुम्ही
घेऊन तर कुणाच्या भरोश्यावर राहिलेला.
काय बोलायचं
मी तेव्हाच बोललेलो आपण घेऊन ठेवूया.
आणि खाली आला असताना
सगळं आणलेला, गरम सगळा आणला आहे, मसाला बिसाला हे ते.
त्या तोंडात बसला असता आणि घरातनं सर्व काय आणलं असतं, आपलं कमी पडलं असतं तर. आता ह्यो मला काय माहिती खेडवरनं येणाऱ्याच्या आईला मग प्लॅन काय तुझा.
हे बस झालं का एवढं?
बस बस बस.
बस झालं ना?
हम्म.
आपण पोपटीसाठी ते खड्डा खणलेला आहे. तर नाना म्हणता अर्धा फूटपर्यंत त्याच्याखाली शेण येईल, त्याच्यावर तो मटका आणि
बस.
हम्म.
पूर्ण मातीने साईडून लेपणार आणि त्याच्यावरती आपण पेंडा बिंडा लावून त्याला आग लावूया. वहिनीने चिकन सगळं मॅरिनेट करून ठेवलं आहे. हा पावटा आहे आणि काय अंडी आहेत, अंडी शेंगा, हां शेंगा शेंगा पावटा आहे शेंगा.
शेंगा बोलतात त्याला, शेंगा.
आणि तिची थोडीशी अंडी भेटली, अंडी नव्हती. तर वहिनी काय काय टाकलं याच्यामध्ये?
सगळं टाकायचं, हळद, तिखट, मीठ, चिकन मसाला,
हां, आणि काय काय लागतं आपल्याला?
हळद आणि
हे सगळं इथे चिकन मसाला पण आणला आहे, तात्पुरता आणला आहे बस, बाकी काय नाही.
शेंगा. फक्त तुमचा मुलगा पांड्यानंच झाला होता ना?
<laughs> हो, अंड्यानाच.
मग जाऊ दे ना, चार अंडी तुम्ही झाली.
<laughs> बस झाली बस झाली बस झाली तेवढी.
आणि आलं लसूण पेस्ट टाकायला पाहिजे.
ते चांगलं मॅरिनेट करून नंतर मटक्यामध्ये भरूया.
दोन टाकायच्या आणि हे टाकायला लागायचं.
चला, तर सगळं मॅरिनेट करून तर मडका पुरलेला आहे, तर लाकडं बिकडं टाकलेत आणि पेंडा तर लावला आपण इथे.
कुठं कुठं काही नाही, जेवलो नाही अजून.
चला चला,
जेवला?
ए यार, गोल टाक मर्दा.
हा, मग तेच करतोय, लावतोय.
एवढ्याच शेणी आणलेस तू खालून?
हम्म.
तेवढंच भेटलं.
वाड्यापासून मर्दा आणायच्या. मडका
पेंडा बांधून टाकायचा तो.
लाव ना या.
लाकडं
काय त्याच्यावर काय?
चला, तयारी चालू आहे पोपटीची.
अरे काय दिसतंय तुला? काय दिसतंय तुला? गावाला राहून तुला हा माहित नाही? मग झालं, तुझा काय फायदाच नाही.
आपल्यावर विजय आहे आणि आवे आहे, ती करतात तयारी.
तर मेल्या भोंगा कशाला म्हणतात भोंगा?
हे कुठं राहिला आता?
तर चला, फायनली आपण आग लावली इथे.
लाकडं पेटली पाहिजे जास्त.
हा मेन लाकडं पेटली पाहिजे, ते पेटतील पेटतील.
काय विषय आहे? तेवढं काय पण नाही.
मी सांगतो ना तुला, लाकडं कमी आहेत रे.
नाही होईल त्याचे.
हे पाहिजेत फक्त.
चला मित्रांनो, आता अर्धा तास झाला आहे, शिजला असेल, काढूया आपण.
पण कुठे आहे सुनीता?
लाल कलरचं बटन आहे बघ.
हे शिजला असेल ना रे?
पाठीमागे की पुढे?
तेवढं दांडकं वरती.
बायको फुल निकारा होता मग.
हम्म.
हा.
हे बघ की लाकडं पण अजून तशीच आहेत.
निखारा चांगला होता, शिजला असेल ते, शिजला असेल.
सरक रे बाजूला.
फुल निकारे होते म्हणजे.
तर थोडं थंड व्हाय. नाही नाही, पाणी आहे.
नाही नाही, तो पहिला सगळा टाक त्याच्यात.
त्यावेळी मटका बाहेर काढला इथनं आता, ते आता हे सगळं बुजवून टाकूया.
नाही तर तो लाकूड काढ, लाकूड काढ, विजवतो
मटका पहिला ओपन करून बघूया तर शिजलाय की नाही ते.
नाही, ह्याच्यात पाणी ओतलं ना जास्त
शिजला असेलच, कारण की अर्धापेक्षा तरी आता 10 मिनिटं जास्त झालीत.
हो.
शिजला.
घरात
अरे त्याला उचललंच कसा?
सुद्धा पाणी घे ना, पाणी घे. एक हंडा भरून पाणी घे.
दादा, इकडे या ना.
फावड्याचा उपयोग भारी झाला.
हम्म?
पाणी ठेवू.
नाही, हंडा घे, पाणी ओतायचं.
त्या ड्रामातला जाग्या तिकडच्या, कारण का माझा हात नाही जात आहे.
कोणता?
मी लावली या जरा तर सुरुवात आहे.
अरे यार फुटला.
ये चल आतमध्ये, ये चप्पल काढ.
तुरा जा दिलं सुरुवात आहे.
झाला उद्घाटन संपलं.
तरी मी म्हटलं होतं उचल तर.
उद्घाटन
शिजला ते धीरजने उचलला तो फोडून टाकला. नाही, शिजलाय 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 तरी पण
फक्त एकदाच लावायची. शिजलाय शिजलाय.
शिजलाय शिजलाय,
शिजलाय,
एक नंबर
मस्त झालंय.
चांगला शिजलाय.
झालाय.
दादा, तिथे सूर्य आणा ना.
मस्त आल्या.
चिमटा नाही आहे का?
तिकडं मस्त ना, तिकडं मस्त इकडं
चिमट्याने उचलून ठेवलं असतं.
चिमटा
तिकडं झालाय कार्यक्रम परफेक्ट, भले लेट झाला आमचा, पण परफेक्ट का झालाय.
टाका करपवली सगळं येड्यासारखं.
धीरजने फावड्याने उचलला, फावड्याने उचलला तो फुटला इथे.
मोंगा खायला आला.
अरे तिकडं कुत्रा बघा, हा कुठं आला कुत्रा?
हे वरती आहेत ना सगळे ना?
अंडे फुटून गेले सगळे.
मग तुम्ही दोनदा आग लावली मला. मी
दोनदा नाही, एकदाच लावली.
पण शिजले आहेत ना अंडी, आहेत ना अंडी, शिजले आहेत ना.
नाही, दोनदा आग लावली, मी बघितली.
तिने पेंडा वरून टाकला ना एक्स्ट्रा.
असा टाकतात.
सचिन सचिन, मग सिद्धेश काय नाव आहे? आता त्याला उचलली, इथं ठेव.
अरे गरम आहे तो.
काय बोलतो, घे घे.
हे ते नाही टाकायचं, फक्त मोंगा,
मग
मोंगा फक्त काढायचा.
फक्त मोंगा, एक घाण नाही टाकायची.
अरे हो, पण ती पलटी तर होईल ना तिथे, मग ती काढता येईल.
नाही, तू गप्प बस, मी देते बरोबर काढून.
शिजलाय भारी,
बियांचा जास्त झाला काय किचकट?
तुम्ही दोन आग लावली त्याला अशी
शिजलाय चांगला,
दोनदा नाही बोलत मी, बियांना मसाला जास्त लागला म्हणा.
लावतात का? मोंगा सोंगा झाला. तिथे बोलण्यापेक्षा उचला ना शेंगा, हे असं उचला, फक्त घाण नाही उचलायची.
एक नंबर झालाय, एक नंबर.
तो केलीच्या पानात हात घाल ना, असा हाताने उचलला.
मी पण फर्स्ट टाइमच खातोय. खूप महिन्यापासून मी प्लॅनिंग करतोय, पोरांना सांगतोय की आपण जाऊया गावी आणि पोपटीचा प्लॅन करूया.
17 जण कशाला हाकलास?
तर खरंच खूप छान झाली पोपटी.
कुठे गेला?
अंडे गेले सगळे, म्हणून म्हटलं तू
तर मित्रांनो,
मग ते
उकडून अंडे टाकायला लागतात.
जर तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल तर जरूर लाईक
नवीन होती तो बरोबर बोलला, मग उकडून टाकतात की काय आपल्याला पण आयडिया नाही माहिती.
मी मला माहिती आहे उकडून
आणि
मी
हा, उकडून
शेअर करा.
टाकतात.
विचारा त्यांना उकडून देऊ काय.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या
हे बघ अंडा हे असंच हे झालंय.
उकडले असते ना, म्हणजे असे फुटले नसते अंडे.
नाही मग तो चुकीचं झालं.
मित्रांना, नातेवाईकांना जरूर
उकडून टाकायची.
हे
उकडून टाकतात
व्हिडिओ
जे कसं
बरोबर.
पाठवा.
झालंय, वाफ फक्त लागतो, तो प्रॉपर
आपण गावी कशी मजा करतो.
जाऊ द्या, नेक्स्ट टाइम चांगला बनव.
उकडत नाही.
एक नंबर झाली पोपटी, एक नंबर.
कारण तो मसाला सर्व आहे ना, उकडलेल्या अंड्याला
जरूर सबस्क्राईब करा.
दाब नको, तू असाच उचल इथं
लागतो चांगला एकदम.
चला बाय.
पलटी मार, मग त्याच्यात नाही काढ.